नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर त्याचं नाव आहे पुदिन्याची चटणी. आपण पुदिन्याची चटणी कशी बनवणार आहोत, त्यासाठी काय काय सामग्री लागणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला आता मी हे पुदिना घेतला आहे, भरपूर पुदिना आहे हा, एक गड्डी तरी आहे. त्यानंतर मी 2 टोमॅटो घेतलेत, एक मोठ्या साईजचा एक लहान साईजचा. कोथिंबीर घेतली थोडीशी, मिरच्या घेतल्यात 8-15 मिरच्या आहेत आणि लसूण आहे 4-5 पाकळ्या, कारण लसूण खूप महाग झाला त्यामुळे मी कमी घेतला आहे लसूण. सो आता मी पुढची सामग्री तुम्हाला दाखवणार आहे. आता मी टोमॅटो टाकणार याच्यात अगोदर, त्यानंतर लसूण टाकणार याच्यामध्ये, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता मी जिरे टाकणार याच्यामध्ये.
कोण वाजवते?
आता मी मीठ टाकणार याच्यामध्ये. आता आपला पुदिना जास्त आहे त्यामुळे मी थोडा थोडा घेऊन वाटणार आहे. तर याच्यामध्ये आता मी पुदिना टाकणार आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आताच ती ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि मिक्सरला वाटून घेणार आहे छानपैकी. आणि याच्यामध्ये मी पाणी नाही ओतणार आहे. तर आता मी वाटून घेणार आहे हे सगळं. आता आपली पुदिन्याची चटणी वाटून झाली आहे, तुम्ही बघू शकता. मी पाणी नाही टाकलं याच्यामध्ये, फक्त टमॅटोचं पाणी होतं त्याच्यातच वाटून घेतलेली आहे. ही चटणी तुम्ही ब्रेड सँडविच बनवतो आपण त्यावेळेस पण घेऊ शकता किंवा भजी बनवतो घरी कोणत्याही प्रकारचे त्यासोबतही खाऊ शकता पुदिन्याची चटणी. आणि पुदिना खूप औषधी असतो. सो तुम्ही ही चटणी एकदा घरी नक्की बनवा, मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. आणि चटणी कशी झाली ते नक्की तुम्ही मला कळवा. So thank you.